नमस्ते फ्रेंड्स, आपल्या सर्वांचं स्वागत आहे. आपण पाहूया बाळूमामाच्या नावानं चांगभलं. आपण पाहतो तळावर सर्व लोक आलेले असतात. भंडाऱ्याची तयारी आता चाललेली असते. मामा सर्वांना विचारू लागतात, भंडारा आता कसा पार पाडायचा ते बघा, कशी कामं होतील ते बघा. आणि सर्व लोक आता जमलेले आहेत. वालंगवालेसुद्धा आलेले असतात, कीर्तनकारसुद्धा आलेले असतात, सर्व गावातील लोकसुद्धा आलेले असतात. ते पाहून सर्व लोक खूप आनंदी असतात व म्हणत असतात, आज भंडारा खूप मोठ्याने होणार, चांगला होणार. मामा सर्वांना सांगत असतात, हा भंडारा म्हणजे एक सर्वांना जमा करण्याचा एक उद्देश आहे. त्यामुळे आपण पांडुरंगाचं नाव काढू, देवाचं नाव घेऊ, त्याने त्यांची कृपा आपली बनून राहते आणि तो बी आपल्याला विसरायचं नाही. भंडाऱ्यामध्ये तुम्ही सेवा केली, तळावर येऊन तुम्ही सेवा केली तर तुम्हाला तेवढं पुण्याई मिळेल, तुमचं तेवढं चांगलं घडेल. आणि आता तुम्हाला सर्वांना सांगितलं आहे तसं तुम्ही आलं या म्हणल्यावर आता तुमचं सर्वांचं चांगलं होणार, काहीतरी सेवा घडणार. पुढे मामा सांगतात, हे बघा, आता तुम्ही इथं आल्यावर तुम्ही माघारी तुमचं जे काही असेल, दुःख असेल ते सर्व घरी सोडायचं, तुमच्या तिकडंच सोडायचं. इकडं तळावर अजिबात कसलाही विचार करायचा नाही. तुम्ही इथं आला म्हटल्यावर तुमचं काहीतरी संचितच होणार. आणि जे काही असेल ते माझ्या पायापाशी टाका, तुमचं दुःख असेल काही असेल. सर्व लोक बोलू लागतात, होय मामा, तुमचं बरोबर आहे. इकडे मोहन पुष्पाला विचारत असतो, पुष्पाताई, तुम्ही घरातून जेव्हा गेला होता तेव्हा सर्व लोक तुम्हासनी हुडकत होते, शोधत होते. सर्व लोक म्हणत होते की कुठे गेले आहे, काय गेले आहे. हे ऐकून पुष्पाला खूप वाईट वाटू लागतं व ती म्हणू लागते, होय माझंच चुकलं सर्व, मीच गेले, परत आलेच नाही घरी. पुढे पुष्पा बोलू लागते, आता मला इथं मामाने सांगितलं आहे, आता काहीतरी चांगलं होईल, काहीतरी चांगलं करतील ते माझं. पुढे आपण पाहतो रमेशची पत्नी रमेशला बोलत असते, आपण आज तळ्यावर जायचं ना हो, आज भंडारा आहे, मोठा आहे, मग कधी जायचं आपण? तर रमेश बोलू लागतो, तू येडे आहेस का खुळे आहेस, सारखं सारखं मला तेच येऊन विचारतेस, भंडारा कधी जायचं, काय करायचं, आपल्याला जायचं नाही हे तुला सांगितलं आहे ना हो. तर रमेशची पत्नी बोलू लागते, हो असं का बोलता तुम्ही, सर्व लोक तळावर गेले आहेत, मग आपल्याला जायला तर पाहिजे की, प्रसाद घ्यायला पाहिजे, मामांचा आशीर्वाद घ्यायला पाहिजे. आणि भंडाऱ्याचा दिवस आपण कसं विसरायचा, कसं सोडायचं, जायला पाहिजे आपणास. तर रमेश म्हणतो, काहीही नाही जायचं, मीही जाणार नाही, तुलाही जाऊ देणार नाही. काय गरज पडले जायची, भंडारा कशाला पाहिजे ते, इथली कामंधामं सोडून तिकडं जायचं. आणि तू नुसता मामा मामा करू नकोस, तुला किती वेळा सांगितलं आहे.
इथे मी राब राब राबतोय ते राहिलं बाजूला आणि तुझं चाललंय नुसतं मामा मामा म्हणा आणि भंडारा आहे कधी जायचं, काही जायची गरज नाही तिकडं. त्यावर रमेशची पत्नी म्हणते, अहो असं का करत आहे, त्यांच्यामुळेच तर आपलं सर्व चांगलं चालत आहे, मसाल्याचा व्यापारसुद्धा आपला चांगला चालू आहे आणि असं केलं तर कसं व्हायचं, मामा आपल्या डोक्यावरून हात काढून घ्यायचं, आशीर्वाद काढून घ्यायची, मग तेव्हा कसं होणार आपलं. तर रमेश म्हणतो, काही नाही होणार, तू शांत राहा गप, मी इथं मेहनत करतोय, कष्ट करतोय म्हणून आपल्याला पैकं येऊ लागलेत, त्यात मामाचा काय संबंध, तू काहीही बोलू नकोस आणि जायला देणारसुद्धा नाही म्हणून तुला तिथं. इकडे आपण पाहतो तळावर भजनी मंडळी येतात, कीर्तनकार येतात व ते कीर्तन म्हणू लागतात. ते पाहून सर्व लोक खूप आनंदी होतात व त्यांच्यासोबत सर्व लोक ते म्हणू लागतात, कीर्तन म्हणू लागतात, हरे राम कृष्ण हरी, जय जय राम कृष्ण हरी, जय जय राम कृष्ण हरी असे ते म्हणू लागतात. इकडे आपण पाहतो रमेशची पत्नी रमेशला खूप विनवणी करत असते, आपल्याला जायला पाहिजे, मलासुद्धा चुकवायचं नाही, भंडारा आपल्याला केलं पाहिजे, पार पाडलं पाहिजे, तिथं थोडी सेवा केलं पाहिजे आणि तुम्ही बी आलं पाहिजे असं ती बोलू लागते. रमेश म्हणतो, तू माझं डोसकं फिरवू नको, तुला सांगितलेलं ऐक आणि आपल्याला जायचं नाही म्हणजे नाही, तिकडे काय करणार आहे जाऊन तू. पुढे रमेश बोलू लागतो, बरं ठीक आहे आपण जाऊ, पण आज नाही, उद्या जायचं, माझं मसाल्याचं पैकं राहिलं आहे, अजून ते मिळालेलं नाही, ते मागायला मी जाईन उद्या. रमेशची पत्नी म्हणते, बरं बरं ठीक आहे, तुम्ही जाण्यास होकार तरी दिला, मग मी सुद्धा येणार तुमच्यासोबत. रमेश म्हणतो, आता तुझं काय काम, तू कशाला येणार आहेस तिकडे, मी जातो आणि घेऊन येतो पैकं. त्यावर रमेशची पत्नी म्हणते, अहो असं का करत आहे, जे काही प्रसाद राहिला असेल ते मी घेईन, थोडं काही असेल तर ते तरी मिळालं तर चालेल मला, मामांचा थोडा आशीर्वाद घेते म्हणजे परत आपलं चांगलं होईल, पुढं चांगला व्यापार होईल आपला. तर रमेश चिडतो, तो म्हणतो, तुला काहीही गरज नाही तुला न्यायची, आणि तू येऊन काय करणार आहेस तिथे, तसंही काही गरज नाही. रमेश म्हणतो पुढे, मी जातो येतो. रमेशची पत्नी म्हणते, नाही मी येणार तुमच्यासोबत. त्यावर रमेश म्हणतो, बरं ठीक आहे, तुझं काय करायचं ते उद्या बघन आणि उद्या सांगन मी तुला, तुला न्यायचं का नाही ते. पुढे आपण तळावर पाहतो, सर्व लोक मामांना पायावरती अभिषेक घालत असतात, पाय धुवत असतात व सर्व लोक आरती करत असतात.
मामा बोलतात, हे पुष्पा, मागं बघ कोण आला आहे. तर पुष्पा मागे बघते व तिचा नवरा आलेला असतो. ते पाहून तिच्या डोळ्यातून आनंदाचे अश्रू वाहू लागतात. त्या माणसाला मामा विचारू लागतात, काय मग कसं काय येणं केलं इकडं? तर तो सांगू लागतो, मामा काल रातच्याला तुम्ही माझ्या स्वप्नात आला होता आणि मला तळावर ये असं मला सांगितलं, त्यामुळे मी इकडं आलो बघा मामा. आणि येता येता मला कोणीतरी सांगितलं की तळावर भंडारा आहे, म्हणून मी इकडं आलो मामा. आणि कसं काय तुम्ही मला बोलवलं, कसं काय बोलवणं केलं, इतक्या दिवस झालं. त्याला मामा बोलू लागतात, अरे थोडं दम धर, तुला सर्व सांगन मी काय झालं आहे आणि काय नाही ते, थोडं बस विश्रांती घे. पुढे अंधार होते. मामा दोघांना बोलवतात, पुष्पा व पुष्पाच्या नवऱ्याला, तुम्ही दोघेही पुढे या. आणि तुम्ही आता असं विचार करत असशीला की आता मी काय बोलणार आहे. तर मामा त्यांना सांगू लागतात. मामा पुष्पाच्या नवऱ्याला विचारू लागतात, तू ह्याची किती काळजी करतोस आणि ह्याची कधी आठवण काढलीस का? तर तो सांगू लागतो, मामा ज्यांनी आम्हाला सोडून गेलं, आमची काळजीसुद्धा केली नाही, त्याची आम्ही का आठवण काढावी? मामा त्याला सांगू लागतात, अरे बघ, त्यानं पश्चाताप जेवढा करायचा होता तेवढा तिने केला आहे, जेवढं तिला भोग भोगायचं होतं तेवढं तिनं भोगलं आहे. ती कसं बसं तिचं पोट भरत होती, कुठे देवळात थांब, कुठे मठामध्ये थांब, असं करत त्यानं तिचा दिवस घालवला आहे. आणि आता तिनं तळावर सुद्धा सेवा केलेली आहे. आता तिचं पुढं चांगलं दिवस जाणार आहेत. राहिलेल्या बाकीचे दिवस तुम्ही दोघेही सुखानं राहावा आणि चांगलं दिवस घालवा. तसे बोलताच पुष्पा खूप रडू लागते. मामा तिला बोलतात, अगं कशाला रडत आहेस आता, आता रडू नकोस. पुष्पाच्या पतीला मामा भंडारा देतात व तिला लावण्यास सांगतात, कपाळाला लाव असे तिला बोलतात. तर तो येऊन तिच्या कपाळाला लावतो. पुढे मामा त्यांना दोघांनाही सांगतात, हे बघा आता राहिलेले काही दिवस आहेत ते सुखाने घालवा आणि हे बघ हिला घरी ने आणि आता घरी तुमच्या सांग की आता लक्ष्मी परत आलेली आहे घरी चांगल्या पावलांनी, आणि मागं जे काही घडलं ते सर्व आता विसरून जावा. तुमच्या घरांना सुद्धा सांगा की मामाने आता सांगितलं आहे जे काही घडलं ते विसरून जायला आणि हिला आता घरी घ्या आणि राहिलेले दिवस चांगले घालवा. हे ऐकून पुष्पा खूप आनंदी होते व तिच्या डोळ्यातून आनंदाचे अश्रू येतात. ती मोठमोठ्याने रडू लागते. मामा म्हणतात, अगं आता कशाला रडत आहेस, झालं की तुझं चांगलं, संचित झालं तुझं, आता आता राहिलेले दिवस आहेत ते चांगले घालव आणि सुखाने राहावा. आता आता तुझे दिवस चांगलेच आहेत, त्यामुळे रडू नकोस बघ आता.
इकडं रमेश विचार करत असतो, माझे पैकं अजून मला मिळालेले नाहीत, तर आता काय करायचं आणि आता मामांना मागायचं कसं? उद्या जाऊन मला मागितलंच पाहिजे. रमेशची पत्नी बोलत असते, नाही कशाला मागायचं, काय गरज पडली आहे, हे सर्व मामांमुळेच चांगलं झालं आहे आणि तुम्ही त्यांच्याकडे जाऊन पैकं मागणार असं कसं? तर काहीही मागू नका, त्यांनी दिली तर बघूया, नाहीतर राहू दे. तर रमेश म्हणतो, अगं मी इथं व्यापार काढला आहे, फुकट द्यायला बसलो आहे का मसाला? असे बोलत त्यांच्या दोघांमध्ये वाद सुरू होते व ते रमेश बोलू लागतो, मी जाणारच, उद्याच्या उद्या निघणार व जाऊन ते पैकं मागणार. पुढे रमेशची पत्नी बोलते, बरं मी येणार होते त्याचं काय झालं आणि मलासुद्धा यायचं आहे. त्यावर रमेश म्हणतो, बघूया तुझं काय करायचं ते उद्या सांगन मी तुला, मी जाताना न्यायचं की नाही ते बघूया उद्याच्याला. आणि तसं बी तळावर खूप कमी पडले आहेत, ते कोण करायचं? इकडे रमेश त्याच्या पैकाबद्दल तो सर्व विचार करत असतो. त्याला हेच वाटत असतं की माझं पैकं कधी येतील, काय येतील. तो दुसऱ्यांचं पैकं तरी द्यायचं कधी नाव नाही काढत आणि स्वतःचं पैकं घेण्यासाठी खूप भांडत असतो. इथे हा आपला आजचा भाग संपतो. पुढच्या भागामध्ये आपल्याला पाहायला मिळेल की रमेश आता तळावर जाणार आहे, त्याचं पैकं मामा देणार आहेत, पण त्याचं पैकं तर मामाने आधीच दिलं आहे आणि ते चिमाप्पाकडे आहे. आता मामा विचारतील की पैका अजून त्याला का दिलेले नाही म्हणून. त्यावर आता चिमाप्पा काय बोलणार, आता रमेश काय बोलणार, तळावर येऊन आता काय होणार, वाद होणार की काय, हे आपण पुढच्या भागाला पाहू. दत्तूने आधीच सांगितलेलं असतं की रमेशचे पैकं देऊन येऊ, त्याचे पैकं थांबवायला नको. तर दादूने सांगितलेलं असतं की नको, जे काही असेल ते भंडारा झाल्यावरती आपण बघू. तर धन्यवाद फ्रेंड्स, आजचा भाग इथे संपतो. पुढचा भाग पाहण्यासाठी लाईक करा, कमेंट्स करा, जर व्हिडिओ आवडला असेल तर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करायला विसरू नका.